अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. Sushmita's universeमध्ये तुम्हा सर्वांचे मी सुष्मिता मनापासून स्वागत करीत आहे. आपल्या चॅनलवर साधे सरळ पण 100% प्रभावी असे उपाय आपण घेऊन येत असतो. तरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. घरात सुख, समृद्धी, आनंद आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हवा असतो ना? नमस्कार मित्रांनो, पण माहीत आहे का, घरात काही विशिष्ट वस्तू ठेवल्या तर लक्ष्मी माता तिथे कायमचा वास करतात. हो, आपण अनेकदा मोठे उपाय, पूजापाठ, हवन करतो, पण काही साध्या गोष्टी ज्या आपण रोजच्या जीवनात करू शकतो त्या मी आज आपल्याला सांगणार आहे. आपल्याला लक्ष्मीच्या कृपेपर्यंत पटकन पोहोचवतात. आज मी तुम्हाला अशाच 7 पवित्र आणि शुभ वस्तू ज्या ठेवल्याने तुमचं आमचं घर धनधान्य, वैभव आणि सकारात्मक ऊर्जेने भरून जातं. आपलं घर हे फक्त निवाऱ्याचं ठिकाण नाही, ते आपलं मंदिर आहे. जसं मंदिरात देवाची मूर्ती, दिवा, फूल असतात, तसं घरातही काही वस्तू शुभत्व आणतात आणि अशुभ गोष्टी दूर करतात. नंबर 1, लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती. जसे घरात लक्ष्मी मातेची सुंदर हसऱ्या चेहऱ्याची मूर्ती किंवा फोटो असावा, त्यात लक्ष्मी दोन हत्तींच्या मधोमध उभी आहे आणि कमळावर बसलेली आहे, असा फोटो अत्यंत शुभ मानला जातो. ही मूर्ती किंवा फोटो नेहमीच पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा. शुक्रवारी त्यांना लाल वस्त्र अर्पण करा आणि ताजं कमळाचं फूल ठेवा. याने घरात धनलाभाचे दरवाजे उघडतात. नंबर 2, तुळशीचे रोप. तुळस ही फक्त औषधी वनस्पती नाही, तर ती पावित्र्याचं प्रतीक आहे. घरात तुळशीचे रोप असेल तर नकारात्मक ऊर्जा घरात येत नाही आणि लक्ष्मीचा वास कायम राहतो. तुळस दक्षिण पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवावी आणि रोज पाणी घालून दीप लावावा. संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावल्याने घरात शुभता वाढते आणि कुटुंबात शांतता राहते. नंबर 3, कमळाचं फूल किंवा चित्र. कमळाचं फूल हे लक्ष्मी मातेचं आसन आहे, म्हणजेच कमळ लक्ष्मी मातेचं आसन आहे. घरात ताजं कमळाचं फूल ठेवणं शक्य नसेल तर त्याचं सुंदर चित्र किंवा शोपीस ठेवा. हे घरातील धन आणि समृद्धी वाढवणारं मानलं जातं. कमळासोबतच चांदीच्या नाण्यांचा एक छोटासा डबा देवघरात ठेवा. हे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर 4, धातूचा कलश.
चांदी, तांबे किंवा पितळेचा कलश पवित्र मानला जातो. कलशात पाणी, आम्रपल्लव आणि नारळ ठेवून देवघरात ठेवल्यास घरातील वातावरणात सकारात्मकता वाढते. शक्यतो हा कलश पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा. नवरात्र, दिवाळी किंवा महत्त्वाच्या पूजांमध्ये हा कलश ठेवणे अत्यंत लाभदायक ठरते. नंबर 5, शंख. शंख हा समुद्राची देणगी स्वरूप पवित्र वस्तू आहे. घरात शुभ शंख ठेवला तर लक्ष्मीचा वास वाढतो. विशेषतः शुक्रवारी आणि सोमवारच्या दिवशी शंख वाजवल्यास घरातील नकारात्मकता दूर होते. शंखात पाणी ठेवून देवाला अभिषेक केल्यास आरोग्यही चांगलं राहतं. नंबर 6, मोरपीस. मोरपीस ही श्रीकृष्णाची प्रिय वस्तू आहे आणि ती वाईट नजरेपासूनच घराचं रक्षण करते. देवघरात किंवा मुख्य दाराजवळ मोरपीस ठेवल्यास संपत्ती आणि भाग्य वाढतं. मोरपीस घरात शांतता आणि प्रेम वाढवतं असंही मानलं जातं. नंबर 7, सप्तशृंगी देवीचा किंवा स्वामी समर्थांचं चित्र. घरात शक्तीचे आणि दैवताचे चित्र असेल तर ते धनलाभासोबतच आरोग्य आणि शांतता आणतं. सप्तशृंगी देवी, स्वामी समर्थ महाराज किंवा आपल्या कुलदैवताचं चित्र घरात नक्की ठेवा. दररोज सकाळी त्यांना नमस्कार करा आणि दिवा लावा. याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. ही 7 पवित्र वस्तू जर घरात योग्य ठिकाणी ठेवल्या आणि रोज त्यांची भक्तिभावाने पूजा केली तर लक्ष्मी माता तुमचं घर कधीच सोडणार नाहीत. घरात सुख, समृद्धी, आनंद आणि समाधान कायम राहील. घरातील वातावरण नेहमी प्रसन्न राहील आणि कुटुंबातील प्रेम वाढेल. माझी मनापासून इच्छा आहे तुमच्या घरात लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहो. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्र नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच भावपूर्ण भक्तिपर कथा, वास्तुशास्त्र आणि उपायांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.